नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. लोकसभेच्या लढाईत महाराष्ट्रातील महाविकास आघाडी म्हणजेच भारतातील इंडिया अतिशय आक्रमकपणे जनतेच्या हृदयाला भिडणारे मुद्दे घेऊन लढले होते. सध्या देशाची गोष्ट जाऊ द्या, महाराष्ट्राचा विचार करूया. महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीसाठी जे जे मुद्दे वापरले ते ते मुद्दे त्या त्यावेळी ताजे मुद्दे होते. त्यामुळेच लोकसभेच्या वेळी महाराष्ट्रात महायुतीला जोरदार लढणाऱ्या महाआघाडीकडून अत्यंत अनाकलनीय पराभव पत्करावा लागला होता. या पराभवाचे उट्टे काढण्यासाठी महायुतीने किती घोषणा, योजना आणि कार्यक्रम आणि कार्यक्रम दिले त्याची जंत्री आम्ही कालच दिली होती. त्यात योजना आणि घोषणांचा वर्षाव करण्यात आला. त्या वर्षावाला थांबविण्यासाठी महाविकास आघाडीला जी छत्री हवी होती ती महाविकास आघाडीकडून जनतेसाठी दिलीच गेली नाही. त्यानंतर मग त्या योजना आणि घोषणांच्या वर्षावात महाराष्ट्रातील जनता चिंब भिजून गेली. विशेष म्हणजे राहुल गांधींसहित महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांना हे कळले सुद्धा नाही. ही सर्व मंडळी लोकसभेच्या महाविजयाच्या नशेत इतकी बुडून गेली होती की त्यांना साधा परिणामकारक प्रचार करणेही जमले नाही. राहुल गांधी यांच्यासह ज्या ज्या नेत्यांनी प्रचार करायचा होता त्यांनी केवळ नकारात्मक मुद्दे हाती घेतले. संविधान वगैरेचे मुद्दे लोकसभा निवडणुकीच्या काळात एकेकाळी चालले, पण महाराष्ट्राच्या सरकारने प्रत्यक्ष बहिणीच्या खात्यात साडेसात हजार रुपये जमा केले, विद्यार्थ्यांना निधी दिला, जातवार महामंडळे स्थापन केले. याविरुद्ध काँग्रेसने जो जाहीरनामा जनतेपुढे मांडला त्याची चर्चा खुद्द आघाडीवाल्यांनीही केली नाही. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचा जाहीरनामाच एनडीए साठी डोकेदुखी ठरला होता. काँग्रेसने ज्या गॅरंट्या दिल्या होत्या त्याआधी युती सरकारने त्या गॅरंट्यावर ताण केली होती. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी महाराष्ट्राला वेळच दिला नाही. महाराष्ट्रातील काँग्रेसचे नेतेही कधीच संपूर्ण महाराष्ट्राचे नेते नव्हते. ते आपापल्या मतदारसंघातच दंड बैठका मारत होते. त्यापैकी थोरात पडले, पृथ्वीराज चव्हाण आडवे झाले, इतर स्थानिक महत्वाचे नेतेही पार आपली जागा गमावून बसले. महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांच्या जवळ ना प्रभावी वक्ते होते ना प्रभावी मुद्दे होते. विदर्भ हा आपला बालेकिल्ला आहे असे समजून आपण जिंकलोच आहोत अशा आविर्भावात काँग्रेसचे नेते वावरत होते. एकीकडे संघ होता, संघटना होती, दुसरीकडे एकसंघता कधीच नव्हते. परस्परांवर दुगाण्या झाडणे आणि सोलापूर सारख्या शहरात उघडपणे आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा न देणे असे प्रकार बऱ्याच ठिकाणी घडले. थोडक्यात लोकसभेच्या वेळी एनडीए कडे मुद्दे नव्हते, तर आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत इंडिया म्हणजेच महाविकास आघाडीकडे मुद्देच नव्हते.
जरांगे पाटील लाभदायी ठरतील असे ज्यांना ज्यांना वाटत होते त्यांच्या त्यांच्या पदरी निराशाच पडले. जरांगेंचे मराठे भरभरून पावले नाहीत, मग इतरांची मते तर आपोआपच युतीकडे गेली. विधानसभा निवडणूक पूर्व काळात जाहिराती आणि प्रचारांच्या धूमधडाक्यात युतींनी जी हुशारी दाखवली तिला तोड म्हणून आघाडीकडे काहीच नव्हते. मुंबईसारख्या शहरात maharashtra गुजरात करून अमराठी मतदारांना आघाडीने स्वतःहून युतीच्या पारड्यात टाकून दिले होते. एकूणच maharashtraची ही निवडणूक दोन्हीही पक्षांना धडा देऊन गेली. या धड्याची चाहूल युतीला आधीच लागल्यामुळे त्यांनी धडाधड घोषणांचा धडाका लावला आणि बिचाऱ्या महाविकास आघाडीला पडापडीच्या आणि पाडापाडीच्या खेळात जोरात दमवून टाकले. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की आघाडीकडे तेच ते जुने चेहरे, तोच तो त्यांचा गोतावळा, आपापल्या निकटवर्तीयांना तिकिटे वाटता झाला. आता कितीही बोंबाबोंब केली तरी आघाडीच्या घटक पक्षाजवळ विरोधी पक्षनेताही राहणार नाही. दहा वर्षे जे लोकसभेत भोगले तोच कित्ता आता विधानसभेत आघाडीला गिरवावा लागेल. यातून शहाणपणा शिकले तर टिकले, नाहीतर जनतेने फेकले आणि संपले असे होऊ शकते. आघाडीच्या शहाण्यांना अधिक उपदेश देऊन काही फायदा नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.